New Judicial District Cooperative Credit Society Limited Solapur पतसंस्थेतर्फे शतक महोत्सवी वर्षानिमित्त रक्तदान शिबिर शनिवार दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन पर्यंत. स्थळ वकील बार असोसिएशन हॉल, सोलापूर.
बरोबर. मी सौ P P Paithankar, Solapur Judicial Cooperative Society chairman या नात्याने सर्व सभासदांना विनम्र आवाहन करते की दिनांक तेरा दिनांक तेरा ऑब्लिक चोवीस शनिवार दिना शनिवार रोजी रक्तदान शिबिर संस्थेतर्फे आयोजित केलेले आहे. संस्थेला शंभर वर्ष पूर्ण झाल्यामुळे सुवर्ण महोत्सवानिमित्त रक्तदान शिबिर मी आयोजित केलेलं आहे. तरी सर्व सभासदांना आजी माजी व इच्छुक रक्तदाते यांनी ह्याच्यात सहभाग नोंदवून जास्तीत जास्त रक्तदान करावे असं एवढं मी नम्र आवाहन करीत आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.